नमस्कार मंडळी, आम्ही निघालोत म्हणजे माझे मित्र ऋषी तरल आणि मी रत्नागिरीवरून आम्ही जयगडला निघालो आहोत, जयगड किल्ला पाहण्यासाठी. आणि जयगडजवळच नांदिवडे या ठिकाणी असणारे कर्हाटेश्वर मंदिर हे पाहण्यासाठी आम्ही निघालो. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून ना तुम्हाला जयगड किल्ला पाहायला मिळेल, त्याची सेपरेट व्हिडिओ असेल. आणि ही व्हिडिओ खास आहे नांदिवडे गावातील जे कर्हाटेश्वर मंदिर आहे यावर ही व्हिडिओ आहे. तर मंडळी, आम्ही रत्नागिरीवरून आरेवारे मार्गे, म्हणजे जे रत्नागिरीतील फेमस असे बीचेस आहेत आरे आणि वारे, गणपतीपुळेला जाताना त्याच मार्गे निघालो आहोत. खूप सुंदर असे मंडळी या ठिकाणी बीच आहेत, अतिशय शांतता येते आहे आणि पाणी निलेशार पाणी, खूप सुंदर असा बीच, रम्य परिसर आहे हा आपल्या रत्नागिरीचा. तर मंडळी, रत्नागिरीपासून जयगड हे जे ठिकाण आहे, किल्ला आहे, तो साधारणतः पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. तर गणपतीपुळेपासून वीस किलोमीटर अंतरावर आहे जयगड. आणि जयगड किल्ला पाहून झाल्याच्यानंतर जयगडपासूनच तुम्ही कर्हाटेश्वर मंदिरला जाऊ शकता. ते साधारणतः अंतर पाच ते सहा किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र म्हणजे प्रसिद्ध असे कर्हाटेश्वर मंदिर आहे. त्या ठिकाणी देखील तुम्ही नक्कीच भेट द्या. तुम्ही जर जयगडला जात असाल तर नक्कीच त्या ठिकाणी भेट द्या. तर मंडळी, जयगडमध्ये जे एस डब्ल्यू जिंदाल अशी एक फॅक्टरी आहे. या फॅक्टरीलाच, कंपनीलाच वळसा घालून या ठिकाणी जाता येते. जयगड नांदिवडे या गावामध्ये असणारे हे स्वयंभू आणि प्राचीन मंदिर असे हे कर्हाटेश्वर मंदिर हे मंडळी डोंगर उतारावर स्थित आहे. तर मंडळी, या ठिकाणी हा एक छोटासा स्टॉल आहे आणि तेथे ओटी, पुन्हा पाण्याची बॉटल किंवा इतर खाद्यपदार्थ आपल्याला मिळतील. तर चला मंडळी, आपल्याला समोरच ही देवस्थानाची कमान दिसते, श्री कर्हाटेश्वर देवस्थान नांदिवडे. खूप सुंदर अशी कमान आहे आणि बघा समोरच निलाशार असा आपला अरबी समुद्र पाहायला मिळतोय. तर चला मंडळी, काही पायऱ्या आहेत, त्या थोड्या उतरून गेल्याच्या नंतरच समोरच नजरेस आपल्याला हे कर्हाटेश्वर मंदिर दिसते आहे. माझे मित्र ऋषी तरल पुढे जातोय आणि हे पायऱ्या संपल्या संपल्या आपल्याला हे ते एक उंबराचं जे हिंदू धर्मामध्ये पवित्र असे स्थान आहे ज्या झाडाला, त्यामधील हे एक झाड उंबराचे हे आहे कोकणी बांधणीचे आपले कर्हाटेश्वर मंदिर, स्वयंभू देवस्थान कर्हाटेश्वर मंदिर. मंडळी, साधारणतः पंचवीस सव्वीस पायऱ्या असाव्यात. त्या उतरून आल्याच्या नंतर आता आम्ही आलो कर्हाटेश्वर मंदिराच्या मागील बाजूला. माग हा जो आम्ही हा परिसर आहे हा मागील परिसर आहे आणि याच ठिकाणी गणेशाचे देखील मंदिर आहे, ते आपण नंतर पाहूया. आता समोर आपल्याला जे दगडी दीपमाळ पाह पाहायस पाहावयास मिळत आहेत, या आहेत जुन्या पद्धतीच्या दीपमाळ.
त्याच्यानंतर समोरच एक दगडामध्ये असणारी ही अत्यंत जुनी अशी दीपमाळ असावी पूर्वीची. आणि त्याच्यानंतर बाजूलाच एकोणीसशे सत्तर या ठिकाणी उल्लेख ते बांधण्यात आले दीपमाळ, ती ही समोरची खूप सुंदर अशी ही दीपमाळ आहे, तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे. हा मंदिराचा सर्व परिसर आहे आणि या ठिकाणी मंडळी ना खूप शांतता आहे. तर मंडळी या ठिकाणी एकूण पाच दीपमाळ आहेत आणि त्याशिवाय येथे एक निवासाची रूम देखील आहे. तर चला मंडळी, आता आपण मंदिरामध्ये जाऊया, प्रवेश करूया. नेमकं मंदिर कसे आहे ते बघूया. खूप सुंदर असे लाकडी रेखीव काम केलेलं मंदिर आहे. समोरच तुम्हाला नंदी दिसतोय. नंदीची मूर्ती दिसायला खूप सुंदर आहे. त्याशिवाय नंदीभोवती चौकट आपल्याला पाहायला मिळते. मंदिर जुनं फार प्राचीन असंच मंदिर आहे, जे कोकणी पद्धतीचे आहे. मंदिराच्या आत गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी ही शंकराची पिंडी आहे. श्री कर्हाटेश्वर देवस्थान नांदिवडे बघ तुम्ही पाहू शकता. आणि मंडळी ना शंकराची पिंडी आणि जो गाभारा आहे, मूळ गाभारा, ते नंदी यामध्ये बराचसा तफावत आहे, म्हणजे खूप अंतर आहे. महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार यामध्ये भक्तांची मोठी ते गर्दी पाहायला मिळते. भक्त मोठ्या संख्येने येथे येतात. तर मंडळी तुम्ही देखील जयगडला आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. एका खांबावर सुंदर असं नक्षीकाम केलेलं पाहायला मिळते. हे आहे गणपती मंदिर, गणपती बाप्पांचं मंदिर, संगमरवरीमध्ये ही मूर्ती आहे.
नाही,
तर चला मंडळी, आता आपण ज्या ठिकाणी गंगा आहे त्या ठिकाणी जाऊया.
जाऊया ना. हे बघा,
या ठिकाणी खूप सुंदर असं हे एक वडाचं झाड आहे, खूप मोठं झाड आहे.
एवढा वडाचा विस्तीर्ण
या ठिकाणची जो परिसर आहे नयनरम्य परिसर आहे, खूप सुंदर परिसर आहे.
हे झालं ना.
आणि या ठिकाणी आपल्याला जाताना काही अवशेष, वाड्यांचे अवशेष पाहायला मिळत आहेत. आणि असे म्हटले जाते की या ठिकाणची जी गंगा आहे, बारमाही पाण्याचा झरा आहे आणि तो गोमुखातून कुंडामध्ये वाहतो. या ठिकाणी दोन कुंड आहेत, जे आपल्याला व मंदिरामध्ये पुजारी बोलले गंगा खाली आहे म्हणून. त्या ठिकाणी आता आम्ही चाललो आणि प्रत्यक्षात ती आता पाहणार आहोत.
वाव, जबरदस्त हा, एक नंबर.
तर मंडळी समोरच आपल्याला जे एस डब्ल्यू कंपनीची जेटी पाहायला मिळते आणि या ठिकाणूनच मालवाहतूक करण्यात येते.
तर मंडळी, श्री कर्हाटेश्वर देवस्थान नांदिवडे या ठिकाणचं हे पवित्र स्थान म्हणजे ही गंगा, बारमाही पाण्याने वाहणारी ही गंगा. तर डोंगर उतारावर हा जो भाग आहे हा एक डोंगर उतार आहे आणि या डोंगरांमधून झिरपून पाण्याचा स्रोत एका मार्गाद्वारे एकत्र येऊन तो गोमुखातून खाली को पडतो आणि हा स्रोत पवित्र स्थान आहे. आणि या ठिकाणी दोन कुंड आहेत मंडळींनी. या कुंडामध्येच आम्हाला हा एक पानसाप पाहायला मिळ मिळाला. खूप लांबीचा आणि जरा थोडा आकाराने मोठाच होता हा पानसाप, तुम्ही पाहू शकता. हा परिसर मंडळींना खूप निसर्गरम्य असा परिसर आहे आणि तुम्ही कधी आलात तर या ठिकाणचं पावित्र्य राखा. एकदा तरी या ठिकाणी नक्की तुम्ही भेट द्या. आणि ही जी गंगा आहे या गंगेचं पाणी मंडळींना चविष्ट आणि खूप आरोग्यदायी आहे. या ठिकाणी येऊन मंडळी खूप बरं वाटलं. धन्यवाद देतो मी माझे मित्र ऋषी तरल यांना की त्यांच्यामुळे आज मी येऊ शकलो.